या ना माग का मुख्य बैलावरती अन्याय करताय? सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवले. एकूण पाच गाड्या पळतायत. इकडे एक नंबरला आटपाडी करायत, दोन नंबरला सदाशिवगड करायत, तीन ला दिघंची करायत, चार ला आटपाडी करत आणि पाच वरती दरेवाडी पुणेकरांची गाड्या. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पर्याला सुंदर आणि आर्याल तुफान, तुफान की सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
कडण पळाला.
सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. आड्याल पळा विगर पनवेलकरांचा, सदाशिव गडकरांचा तुफान आणि पड्याला कडेला पळा. ज्या बैलाला कंड हिंदुस्थान गाजवून ठेवला वैर आहे, परंतु अजून तो दरार आणि तोच रुबाब असा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर. निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेरामन खडं, कॅमेराचा आधार घेतला जातो. सेमी फायनल तीन साठी.
आजही बैलगाडी क्षेत्रातल्या तरुणाईच्या मनावरती अधिराज्य गाजवतो असा बैलगाडी क्षेत्रातला सप्त हिंद केसरी निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आजही बैलगाडी शर्यतीच्या तमाम.